पोचलो बाबा फायनली एकदा भैयांच्या गावी, अर्थातच उत्तर प्रदेश. पण वॉशरूमला न जाण्या इतकी कंडिशन झाली आहे. जय श्रीराम. इकडं सिगारेट, तिकडं सिगारेट, हा गुटखा खा, तो गुटखा खा. लय बेकार, लय घाणेरडे, लय घाणेरडे. एकच नारा, एकच नाम, फक्त आणि फक्त जय श्रीराम. टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपला प्रवास कुठे होणार. मुंबईपासून थेट प्रभू श्रीराम यांच्या जन्मभूमीत, अर्थातच अयोध्येला. दिनांक 22 जानेवारी 2024 ला आहे प्रभू श्रीराम यांची प्राण प्रतिष्ठापना आणि यासाठी अयोध्येमध्ये जगभरातून करोडो राम भक्त येणार आहेत त्यांचा हा सोहळा पाहण्यासाठी आणि त्यापैकी मी सुद्धा एक. आपला आजचा व्हिडिओ अयोध्या सिरीजचा भाग 1. यामध्ये तुम्हाला मी दाखवणार की मुंबई ते अयोध्या बाय रेल्वेने तुम्ही कसे पोचाल, किती वेळ लागतो, तिकीट भाडे आणि या प्रवासादरम्यान काय काय अनुभव येतात, सर्व काही तुम्हाला सांगितले जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, पण त्याआधी कमेंट करून लिहायला अजिबात विसरू नका. जय श्रीराम. आज तारीख 19 जानेवारी, उद्या 20. माझा प्रवास होणार उद्यापासून 20 ते लगातार एक आठवडा आणि त्यासाठी संपूर्ण ही तयारी, कपडे वगैरे, खानपान, कारण हे पाहिजेच. पाण्याच्या बॉटल देखील घेणार आहेत, पण उद्या घेणार स्टेशनला. लांबचा प्रवास आहे, अनोळखी ठिकाण, त्यासाठी सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. अजून काय वाटलं तर तिकडे घेऊ अयोध्येला. प्रभू श्रीराम यांची कृपा. तर आता तयार करून घेतो, भेटूया उद्या थेट सकाळी ठाणे स्टेशनला. शुभ सकाळ, good morning, welcome to Ayodhya series part 1. Thane स्टेशनला येऊन आधी महत्त्वाचं काम केलं, पाण्याचा पूर्ण सेट घेतला. हा टोटल 10 बॉटल घेतले आहेत 150 रुपयाला. सकाळचे 6-7 वाजले. अयोध्येसाठी माझा प्रवास होणार ट्रेनने 22183 Mumbai LTT Ayodhya Cantt Saket Express. आठवड्यातून दोनदा जाऊन येते, बुधवार आणि शनिवार. ठाण्याचा टायमिंग आहे सकाळी 6:20, जबकी LTT जाऊन होते ठीक सकाळी 6 वाजता. चला चला, आपला कोच आहे S5 आणि हा S4. S71 number seat. ट्रेनने जास्त नाही, फक्त 2 मिनिटाचा हॉल्ट घेत रवाना झाली ठाणे स्टेशनवरून. समोर माझी तिकीट साकेत एक्सप्रेस ठाणे ते सुलतानपूर. सुलतानपूरचा नेमकं लपड काय आहे ते मला पुढे सांगतोच. ही तिकीट मी 2 दिवसापूर्वी बुक केली होती आणि ते मला वेटिंग मिळाली 48. काल तेव्हा चार्ट तयार झाला, RC आली 71 नंबर S5 coach. Train तर रवाना झाली ठाणेवरून अयोध्येच्या दिशेने. प्रभू श्रीराम यांच्या नामस्मरणाने आपल्या आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला सियावर रामचंद्र की जय, प्रभू श्रीराम की जय, जय श्रीराम.
कंटिन्यू 2 तास प्रवास करत आपण पोचलो कसारा स्टेशनला. आपली ट्रेन आधी आलीच ती, पण खडोली ठिकाणी 2 ट्रेन ओव्हरटेक केला. पहिले मुंबई शिर्डी वंदे भारत आणि दुसरी मुंबई हावडा गीतांजली एक्सप्रेसने. थंडी अजून तरी एवढं का वाटत नाहीये, कारण सकाळचे 8:45 वाजले. मस्तपैकी नाश्ता पण करायचा आहे, चहा पण प्यायची आहे, पण आधी आपण थळगड पाहू आणि इगतपुरीला गेल्यावर मस्तपैकी चहा नाश्ता करू. इगतपुरी या ठिकाणी गरमागरम छान छान नाश्ता मिळतो, पण मी मात्र घरून आणला आहे, तर मस्तपैकी चहा आणि चपाती खाऊन घेऊ. या गरमागरम चाय चपाती खायला. चहा थंड आहे. इगतपुरीला गाडी थांबली खरी, आता नॉनस्टॉप नाशिक रोड. 170 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपण पोहोचलो नाशिक रोड स्टेशनला. वाजले बघा सकाळचे 10:06, 9:40चा टायमिंग असून आपली ट्रेन 20 ते 25 मिनिटे उशिराने आहे. ह्या ट्रेनने प्रवास होतोय खरा, पण इतकी घाणेरडी आणि इतकी बाद गेलेली ट्रेन आहे ना, ज्या सोयी सुविधा पाहिजे स्लीपर क्लासमध्ये ते अजिबात नाही, एकदम घाणेरडी. काय करायचं, लोक पण तशीच आहेत.
सुरुवात करूया या ट्रेनच्या वॉशरूमपासून. तेव्हा पडलं काय ते बेसिन नीटनेटकं आहे, पण वॉशरूमला न जाण्या इतकी कंडिशन झाली आहे. मी काय दाखवत पण नाही आणि जात पण नाही. या विंडोचा एक साईड अशी असते खेचायला, ती आहेच नाही, काढून घेऊन गेलेत. आणि या ठिकाणी हे पण असतं स्क्रू प्लस चार्जिंग. चार्जिंगचा काही संबंधच नाही या ठिकाणी, फक्त समोर दिले दोन आणि वरती दोन. 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी करोडो लोक येणार आहेत अयोध्येला आणि यानिमित्त बऱ्याच ठिकाणी ट्रेन सुद्धा सोडण्यात आल्या आहेत, त्या सुद्धा फ्रीमध्ये. आता मुंबईवरून कुठून कधी सोडतील काय आयडिया नाही, पण म्हटलं आपण 22 जानेवारीच्या आधीच जाऊ आणि तिकडचा सोहळा एन्जॉय करू. आणि हे राम मंदिर आता प्रत्येकासाठी खुले करण्यात येणार आहे, त्यामुळे ट्रेन सुद्धा आता नवीन सोडण्यात येणार आहे. जर तुम्हाला मुंबईपासून अयोध्या प्रवास करत असेल तर लक्षात ठेवा, रविवार ते शनिवार डेलीची एकही ट्रेन नाही. ज्या काही ट्रेन आहेत त्या सर्व विकली आणि टोटल 4च ट्रेन आहेत ज्या रवाना होतात मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस ते अयोध्या छावणी, ज्याला इंग्लिशमध्ये बोलू आपण अयोध्या कॅन्ट. त्यापैकी आपली train 22183 Mumbai LTT Ayodhya Cantt Saket Express, दुसरी 22130 Tulsi Express, 22103 Ayodhya Express आणि चौथी 15102 छपरा अयोध्या एक्सप्रेस. तर टोटल 4 ट्रेन आहेत जर तुम्हाला प्रवास करायचा असेल मुंबई ते अयोध्या. ज्या ट्रेनने आपला प्रवास होतोय 22183 Mumbai LTT Ayodhya Cantt Saket Express आठवड्यातून दोनदाच आहे, बुधवार आणि शनिवार. टोटल 1500 किलोमीटर, 18 स्टॉप घेत 25 तासांचा प्रवास होणार ठाणे ते सुलतानपूर जंक्शन. सुरुवातीला बोललो होतो की आपला प्रवास होणार सुलतानपूर जंक्शन, याचं कारण असं की अयोध्येच्या दिशेने एकही ट्रेन पास करत नाही, त्यामुळे आपली ट्रेन शॉर्ट होणार टर्मिनेट सुलतानपूरला आणि तेथून मग बघू बाय रोड की बाय रेल्वे कसा प्रवास होतोय. रेल्वे जातच नाही, त्यामुळे बाय रोडच बेस्ट. पण हा कायमचं नाही या, फक्त 1 ते 2 आठवडे. एकदाच सगळं झालं व्यवस्थित, मग ही ट्रेन पास होणार अयोध्या छावणीला. ठाणे ते सुलतानपूर असा माझा प्रवास होतोय शयनयान कोच अर्थातच स्लीपर क्लासने आणि यासाठी तिकीट भाडे लागले आहे 635 रुपये. कुठून? ठाणे ते सुलतानपूर जंक्शन. अजून तुम्हाला काही ट्रेन्स बद्दल माहिती पाहिजे असेल तर इंडियन रेल्वेच्या IRCTC या ऑफिशियल वेबसाईट किंवा ॲपद्वारे तुम्ही माहिती मिळवू शकता. ट्रेनचे नंबर दिलेले आहेत, टायमिंग वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल, प्लस तिकीट भाडे देखील. याचं तिकीट भाडे किती? 635 रुपये.
प्रत्येक ठिकाणी मला दिसत आहेत श्रीराम. बोला जय श्रीराम. वाजले दुपारचे 1:39 आणि आपण पोचलो Bhusawal junction. Station code BSL. आणि आपली साकेत एक्सप्रेस आली आहे भुसावळ जंक्शनच्या फ्लॅट क्रमांक 6 नंबरला. आणि हे भुसावळ जंक्शन या ट्रेनचा 7वा स्टॉप आहे. महाराष्ट्रातून जाणारा मध्य प्रदेशकडे शेवटचा स्टॉप, कारण येणारा पुढील स्टॉप घेऊन जाणार ते मध्य प्रदेशमधील बऱ्हाणपूर या ठिकाणी. 5 मिनिटाचा हॉल्टिंग टाइम असून या ट्रेनचा क्रू या ठिकाणी चेंज होतो. या ट्रेनमध्ये फॉल्ट भरपूर आहेत, कारण एवढा मोठा लांबचा प्रवास आहे 1500 किलोमीटरचा, पण साधी पॅन्ट्री अवेलेबल नाही. जे काही आहे ते साईड पॅन्ट्री. जेवण येईल तेव्हा मी घेतो, तोवर मस्तपैकी हे चकली एन्जॉय करतो. हात मेलो, हात मेलो. हा रखो मत. हा खाओ खाओ. हे काय काका, खात खात जायचं आपल्याला. या आता तुम्ही सुद्धा खायला या. भुसावळपासून एक लाईन जाते पुढे नागपूर शेगाव दिशेने आणि आपल्याला जायचं आहे जबलपूर, प्रयागराज, अयोध्येला.
स्वागत आहे मध्य प्रदेशातील ऐतिहासिक शहरामध्ये बुऱ्हाणपूर. महाराष्ट्र राज्याची सीमा समाप्त करत आपण प्रवेश केला मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशचा पहिला स्टॉप बुऱ्हाणपूर आणि शेवटचा स्टॉप तो म्हणजे मणिकपूर. मणिकपूर नंतर लागणार उत्तर प्रदेश. याचा अर्थ मुंबई LTT Ayodhya Saket express run होते 3 राज्यातून, Maharashtra, Madhya Pradesh, Uttar Pradesh. Station code BAU आणि फ्लॅट क्रमांक 2 नंबर आले असून 2 मिनिटाचाच हॉल्टिंग स्टॉप आहे. चला, हॉर्न वाजला. बुऱ्हाणपूर भले येत असला मध्य प्रदेशमध्ये, परंतु ही जी लाईन आहे ती मध्य रेल्वेची आहे, सेंट्रल रेल्वे. कारण इटारसी जंक्शनला गेलो ही लाईन चेंज होते, मग ती होईल पश्चिम मध्य रेल्वे. शुभ संध्याकाळ मंडळी, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आतापर्यंत आपण 730 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत पोहोचलो आहोत इटारसी जंक्शन. इटारसी जंक्शन मध्य प्रदेशमधील सर्वात मोठा जंक्शन, ज्या ठिकाणी 9 प्लॅटफॉर्म आहेत आणि स्टेशन कोड ET. बरेच लोक या ठिकाणी उतरली आणि या ट्रेनचा हॉल्टिंग टाइम या ठिकाणी 10 मिनिटे. मी असं ऐकलंय की कोकण रेल्वेच्या मडगावपासून अयोध्येसाठी ट्रेन चालू करावी अशी मागणी केली आहे. चांगलं आहे, नक्कीच त्याचा पुरेपूर फायदा होईल आपल्या सर्व कोकणवासियांना, मराठी लोकांना. पण नेमका फायदा कोणाला होईल, गर्दी कोणाची होईल सर्वांना माहिती आहे. ह्या भागातल्या ट्रेन म्हणजे काय विचारूच नका. सर्वात मोठी अस्वच्छता तुम्हाला या ठिकाणी सापडेल, बाकी कुठं सापडणार नाही. नुसतं धूम्रपान, इकडं सिगारेट तिकडं सिगारेट, हा गुटखा खा तो गुटखा खा, लय बेकार, लय घाणेरडे, लय घाणेरडे. चहा बरोबर मस्तपैकी वेफर करायचे आणि आपला आवडीची पार्ले जी. टेन्शन घ्यायचं नाही, खानपान सर्व काही आणलं आहे. म्हणजे बोलायला नको की भूषण भाऊ प्रवासा कधी खात चला खात चला, कंजूशी करू नको.
जय श्रीराम, जय श्रीराम.
कितना आदमी समाएगा यार भैया?
जास्त नाही, टोटल 8 ते 9 स्टॉप राहिले आहेत अयोध्येसाठी. ह्या पुढे येणारा सर्वात महत्त्वाचा स्टॉप तो म्हणजे प्रयागराज, ज्याला आधी इलाहाबाद असं बोलायचे. त्या ठिकाणी होईल या ट्रेनचा लोको रिव्हर्सल आणि तो जो टायमिंग घेणार टोटल अर्धा तास. जसं मी निघालो आहे महाराष्ट्रातून अयोध्येसाठी, तसे आपले मित्रपरिवार आहेत जे आले आहेत नागपूरवरून. दादा, आपलं नाव?
हर्ष थोटे.
हर्ष थोटे हे सुद्धा आले आहेत प्रभू श्रीराम यांच्या दर्शनाला.
थोटे.
बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
अशी काही व्हेज बिर्याणी, याची टोटल कॉस्ट आहे 100 रुपयाला, पण क्वांटिटी बघून असं वाटत नाही की यार 100 रुपयाची आहे, 50 का 60 रुपयाची वाटावी. असो, जेवणाला हीच मोठी गोष्ट. दुपारपासून एकही फिरकला नाही आणि जे कोणी येत होते ते विमल, गुटखा, तंबाखू, सिगरेट, बिडी, पूर्ण टोळीच फिरत होती ट्रेनमध्ये. टेस्ट करूया जेवण कसं येते. जेवण चांगलं आहे, म्हणजे व्हेज बिर्याणी. तर जेवण घेतोय, तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि थंडी तर भाई मजबूत पडली. रात्रीचे 10 वाजायला फक्त 8 मिनिटं कमी आणि आपली ट्रेन रवाना होते जबलपूर जंक्शन. सकाळपासून कंटिन्यू जागरून प्रवास होतोय, तर आता मस्तपैकी एक झोप काढतो आणि भेटूया उद्या थेट आता सुलतानपूर. जय श्रीराम. पोचलो बाबा फायनली एकदा भैयांच्या गावी, अर्थातच उत्तर प्रदेश. आणि आपली ट्रेन आली आहे ठीक सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी सुलतानपूर जंक्शन. आणि तुम्ही बघताय माझ्या तोंडाकडे, एवढी थंडी आहे ना, लय बेकार, लय म्हणजे लय बेकार. बोला सियावर रामचंद्र की जय श्रीराम. आपले महाराष्ट्रातून आलेत भाऊ, कुठून आले तुम्ही? पुण्यावरून. वा, वाशिम, अच्छा, जालना, म्हणजे बऱ्याच ठिकाणाहून आले आहेत आपले राम भक्त. बोला जय श्रीराम. गर्दी बघू शकता मोठ्या प्रमाणात झाली आहे. जय श्रीराम. मग तुम्हाला आतापर्यंतचा मुंबई ते सुलतानपूर अर्थातच अयोध्येपर्यंतचा एक छोटासा प्रवास कसा वाटला नक्की कमेंट करा, कारण मी अजून प्रॉपर अयोध्येला गेलो नाही आहे. इथून 60 किलोमीटर अंतरावर आहे अयोध्या आणि तिथून फक्त 10 मिनिटे पायी चालत अयोध्येचं श्रीराम मंदिर. आणि थंडी पण <laughs> हात नुसता बर्फ झालाय आणि तोंडातून बोलता पण येणं झालंय. पण तुमच्यासाठी मात्र अयोध्या सिरीजचा भाग 2 येणार. ह्याच्या पुढील व्हिडिओ असणार 22 जानेवारीला अयोध्येला राम मंदिरमध्ये काय काय होणार ते सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायचा आहे ना, पाहायचा आहे ना, मग आजची व्हिडिओला एक लाईक करा आणि जय श्रीराम अशी कमेंट करा. कारण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊन सुलतानपूरपासून अयोध्या प्रवास कसा होतो, तिकडे गेल्यानंतर राहण्याचे काय काय सोयीसुविधा आहेत, प्लस तिकडचा सर्व उत्सव सोहळा, ते तुम्हाला सर्व काही पाहायला मिळेल. पण आता थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये तेच, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.